पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने आता पाकिस्तान विरोधात आणखी एक मोठं पाऊल उचलत पुन्हा एकदा पाकिस्तानवर Digital Strike वॉर सारखा कठोर निर्णय घेतलाय. नेमकं काय घडलंय, कोणते चॅनेल्स बंद झाले आणि यामागे सरकारचं स्पष्ट धोरण काय आहे, चला सगळं सविस्तर सांगतो, शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. बावीस एप्रिलला पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि त्यानंतर भारत सरकारनं पाकिस्तान विरोधात कारवाईचं शस्त्र सुरूच ठेवलंय. याच कारवाईचा एक मोठा टप्पा म्हणजे अनेक पाकिस्तानी यूट्यूब चॅनल्सवर भारतात बंदी घालणं. गृह मंत्रालयाच्या शिफारशीनंतर हा निर्णय घेण्यात आलाय. कारण स्पष्ट आहे, भारतीय सैन्य, सुरक्षा दल आणि देशाविरोधात खोटी दिशाभूल करणारी माहिती पसरवणं आणि धार्मिक तेढ वाढवणं. ज्या चॅनेल्सवर बंदी आली त्यात शोएब अख्तर, आरजू काझमी, सय्यद मुजामिद्दीन शाह यांच्यासह Dawn News, Samaa T V, Geo News, A R Y News, Bol News अशा मोठ्या मीडिया संस्थांचा देखील समावेश आहे. त्याशिवाय काही स्पोर्ट्स आणि स्वतंत्र यूट्यूब क्रिएटर्सचे चॅनल्सही यात आहेत. उदाहरणार्थ Samaa Sports, G N A, Raftaar, the Pakistan Reference अशा चॅनल्सवरही बंदी घालण्यात आली. भारत सरकारने याआधी पाकिस्तान सरकारचे अधिकृत ट्विटर अर्थात एक्स अकाउंट भारतात ब्लॉक केलं होतं. आता यूट्यूबवरही पाकिस्तानवर डिजिटल ब्लॅकआउट करण्यात आला आहे. हे एक प्रकारचं Digital Strike आहे. जसं आपण सर्जिकल स्ट्राईक पाहिलं होतं, तसंच हे माहिती युद्धातील मोठी कारवाई आहे. सध्या बंदी पुढील आदेशापर्यंत लागू आहे, म्हणजेच कधी हटेल याची तारीख नाही. तोवर हे चॅनल भारतात उपलब्ध राहणार नाहीत. या चॅनल्सवरून भारत आणि भारतीय सुरक्षेच्या विरोधात योजनाबद्ध पद्धतीनं खोटी माहिती पसरवण्यात आली. अगदी अशा प्रकारे की सामान्य भारतीय प्रेक्षकही नकळत त्या प्रभावाखाली यावेत. याच दरम्यान जम्मू काश्मीरमध्येही पंधरा ठिकाणी रेड्स करण्यात आले, ज्या पहलगाम हल्ल्यातील संशयित दहशतवाद्यांशी संबंधित आहेत. तसेच नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून सलग चौथ्या दिवशी शस्त्रसंधीचे उल्लंघन झाले, ज्याला भारतीय लष्कराने चोख प्रत्युत्तर दिलंय. सरकारचं स्पष्ट मत आहे, देशद्रोही आणि दिशाभूल करणारी खोटी माहिती सहन केली जाणार नाही. तर मंडळी, तुम्हाला भारत सरकारच्या या डिजिटल स्ट्राईकबद्दल काय वाटतं? तुमचे विचार कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.